मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि अमाप उत्साहात वळसंगची ग्रामदेवता श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचा बाळबट्टल सोहळा पार पडला.
वळसंगची ग्रामदेवता श्री रामलिंग चौडेश्वरी देवीच्या यात्रेचं प्रमुख वैशिष्ट्य असलेल्या बाळबट्टल देवीची बुधवारी मध्यरात्री 12 वाजता मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 7 वाजेपर्यंत ही मिरवणूक निघाली. कर्नाटकातील मासाळ गावातून चांदीचा दिवा कसा आणला जातो याचा इतिहास तर सर्वांना माहीतच आहे. तो चांदीचा दिवा घेऊन देवी गावाभोवती प्रदक्षिणा घालते. या दरम्यान श्रद्धाळू भक्त देवीची ओटी भरतात आणि आशीर्वाद घेण्यासाठी जमिनीवर बसतात अशी श्रद्धा आहे. देवीला काही मनोकामना सांगितल्यास ती पूर्ण होते अशी ख्याती आहे. यावेळी देवीये तम्मा तंगी तुझं संकट दूर हो असा आशीर्वाद देते. ही चांदीची वाटी अन्य गावातील भक्तांनी घेऊन जाऊ नये यासाठी वळसंग येथील ग्रामस्थ आणि देवी भक्त सतर्क असतात. यापूर्वी या चांदीच्या वाटीच्या संरक्षणासाठी भक्तगण काठ्या, कुऱ्हाडी, तलवारी घेऊन या चांदीच्या वाटीसाठी संरक्षण करत होते. परंतु सध्या कायदेशीर बाब बघता या सर्व गोष्टी कमी झाल्या आहेत. चांदीच्या वाटीच्या संरक्षणासाठी श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचे भक्तगण प्रत्येक वेळी तयारीत असतात. मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही यात्रा पार पडली. वळसंग गावावर कुठलंही संकट येऊ नये यासाठी देवी वळसंग गावाभोवती प्रदक्षिणा घालते हे एक वैशिष्ट्य आहे. डोक्यावर 2 ते 2.5 किलो वजनाचा फुलाचा हारदांडा, दोन्ही पायात 40 किलो घुंगरू बांधून एका हातात धारदार तलवार घेऊन अखंड पेटता चांदीचा दिवा आणि सर्वांसह मानकऱ्यांच्या मदतीनं जवळपास 12 तास ही यात्रा चालते. दरम्यान बुधवारी मध्यरात्री श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा महोत्सवाचा बाळबट्टल कार्यक्रम अमाप उत्साही वातावरणात पार पडला. या यात्रेला कर्नाटक, आंध्र, तेलंगणा आणि महाराष्ट्रासह विविध राज्यातून भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या 250 वर्षांपासून या यात्रेची ऐतिहासिक परंपरा आजतागायत अविरत सुरू आहे. हटगार कोष्टी समाज यात्रेचं नेतृत्व करतो, तर विविध समाजांना या यात्रेचा मान आणि विडा आहे.